हे दोघं एकदा वारीला गेले. खरं तर नेहमी बोलोबा एकटे जायचे, कणकाई माऊली रुसायची, पण बिचारी शेवटी घर सांभाळायला एकटीच थांबायची. एकदा रुसली रुसली आणि म्हणाली की मी येतेच. बोलोबा म्हणाले तू यायचं नाही, तू घर सांभाळायचं. माऊली मागे थांबली. पण काहीतरी पांडुरंगाने चमत्कार केला आणि त्या वर्षी कणकाई माऊली पोहोचली पंढरपूरला, पोहोचली मंदिरात. पंढरपूरच्या त्या विठोबाकडे अनिमिष नेत्राने ती माऊली बघत राहिली. पांडुरंगाने विचारलं, काय हवं तुला? काय बी नग देवा, काय मागू तुझ्याकडं? ते म्हणाले, अगं लाखो वारकरी माझ्याकडे येतात, काहीतरी मागतात, तू आज काय माग? मला काय बी नग देवा, तू भेटला समद म्या भरून पावले. देव म्हणाले, बघ बरं, त्याच्या परीस देवा तू असं कर, तूच माझ्याकडं काहीतरी माग. विठोबा चक्रावले. विठोबा म्हणाले, मी आणि तुझ्याकडे मागू? मग देवा समद्यासनी तू देतोच, आज चल तू माग माझ्याकडं, म्या तुला काहीतरी देते. मंडळी, पुढचं वाक्य फार विलक्षण आहे. विठोबा म्हणाले, माऊली तुझ्या उदरात मला नऊ महिने स्थान दे. भास एवढंच ऐकायचं होतं मंडळी की कणकाई अक्षरशः विठोबाच्या पायावर कोसळली, कारण त्या माऊलीचं दुःख फक्त त्या पांडुरंगाने जाणलं होतं, कारण तिच्या पोटी त्यावेळेला मूल नव्हतं. आणि साक्षात मग पुढची कथा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की तुकोबा त्या माऊलीच्या पोटी अवतरले आणि म्हणूनच म्हटलं जातं की तुकोबा हे साक्षात पांडुरंगाचं रूप आहे. उगीच नाही मंडळी, ह्या लोकांच्या हातून इतके विलक्षण अभंग रचले गेले. आणि ह्या सगळ्या संतांचं वास्तव्य ज्या जिल्ह्यात आहे, ज्या परिसरात आहे, तिथे आपण राहतो आहे, म्हणूनच आपलं पुणं हे फार भाग्यवान आहे. आणि ह्या सगळ्या मंडळींनी सगळा ताप सोसला, वणवा सोसला, पण तरीसुद्धा अशा अभ अशा अनेक रचना रचल्या की ज्यातून हे सांस्कृतिक वारीचं, ह्या पंढरपूरचं महात्म्य आजही आपल्याला जाणवतं. हे असंच एक सुंदरसं पुढचा अभंग संत साहित्य परंपरेतला हा फार मोठा अभंग आहे, जळे माझी काया. पुढचे मंडळी आहेत अक्षय सरांची, आणि नावं आपण नंतर सांगितली चालतील. करूया आधी सुरुवात मस्त.
जळे माझी काया लागला बनवा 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 बनवा, जळे माझी काया लागला बनवा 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 बनवा, आ. धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा माय बाबा धाव रे केशवा माय बाबा जळे माझी काया लागला वनवा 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 आ जळे माझी काया लागला वनवा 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 आ. भेटली सकळ कांती रोमावळी, भेटली सकळ कांती रोमावळी, होळी दहन झाले नावरे होळी दहन झाले, जळे माझी काया लागला वनवा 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 आ. जळे माझी काया लागला वनवा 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 आ. तुका म्हणे माझी तू होसी जननी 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 आ. तुका म्हणे माझी तू होसी जननी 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 आ. आणि निर्वाणी कोण राखे, आणि निर्वाणी कोण जळे माझी काया लागला वनवा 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 आ जळे माझी काया लागला वनवा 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 आ. धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा धाव धाव रे केशवा माय बापा धाव रे केशवा माय बापा जळे माझी काया लागला वनवा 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 आ जळे माझी काया लागला वनवा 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 आ जळे माझी काया लागला वनवा लागला वनवा लागला वनवा.
माणूस जेव्हा अडचणीत असतो किंवा कुठलाही एखादा प्रसंग त्याच्यासमोर अचानक उभा टाकतो, त्यावेळेस त्याच्या तोंडातून एकच उद्गार येतात, अरे देवा. आणि मानवी स्वभावच आहे की आपण ज्या ज्या वेळीस अडचणीत असतो त्या त्यावेळेस आपण ईश्वराचा धावा करत असतो. आणि जळव माझी काया या अभंगातून तुकारामांनी जी या ठिकाणी पांडुरंगाला साथ घातलेली आहे, ती साथ या मुलांनी या ठिकाणी उत्तम सादरीकरण केलेलं आहे.